एवढा मोकळी आहे बघा जागा, कसली मोकळी आहे बघा जागा.
त्याला सांग कुठली नदी आहे आद्या.
रामसून चाललाय, रामसून चाललाय भाव.
पाठी बघा नांगरणी झाले.
हा नांगर एका साईडला पत्ते होता, एका साईडला निखिल होता.
आद्या घे चल खांद्यावर.
निखिल होता रेल्वे.
अरे हो रे, थांबा, रेल ट्रेन आली, ट्रेन आली. अरे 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 अरे
खेकडा पकडतोय भाव. ए खेकडा बघ पकडण्याची टेक्निक. जय महाराष्ट्र. हा बघा आमचा एक अ, नवीन पाटचा आलाय. म्हणजे नवीन म्हणजे जुनाच आहे आमचा, पण अ, येत नव्हता.
बऱ्याच दिवसांनी आला.
पकडले नाही आणला. नव्हताच येत तू. येत नव्हता म्हणजे बिझी होता, सॉरी कामात बिझी होता, सॉरी कामात बिझी होता म्हणून अ, पण आम्हाला हे करायचं.
कामात बिझी.
आणि हे बघा वडापाव खातो भाव.
वडापाव
हा स्पॉन्सर कोण आहे? तू आहेस स्पॉन्सर? तोच आहे मधला.
बऱ्याच दिवसांनी दिला ना.
हो.
निखिल खा एक
हा
खा, हावरेटासारखा असतो खा.
ठेचा बघा भावाचा.
खायचं का तुला?
नको, तुला पुरायचा नाही.
मला कुठं तुला खायचं असला खा. खातोस
नको खा,
पाहिजे काहीतरी डिसाईड करा कोण खाणार आहे ते.
का अर्धा देव?
नको.
पाठी बघा नांगरणी झाले. हे बघा.
मा
मुसमुस काय करतोयस? चटणी तिखट लागली की काय?
अरे हो खूप तिखट आहे रे.
फोन करतोय पोरगीला, फोन करतोय.
अरे पोरगीला बुवा का आम्ही कामातले माणूस आहो भाई, काम करायला लागतं आम्हाला.
हा, कोणाला फोन करतोय? कोण?
काम सोडून आज इकडे बाहेर आहे.
आज काय सुट्टी नाही भाई.
हा, पण निखिलचं नवीन टी शर्ट डेंजर दिसतंय. निखिल साऊथचा हिरो वाटतोय एकदम.
हिरो बनतोय आता.
हो, बघू दाखव कसा. एवढा मोकळी आहे बघा जागा, कसली मोकळी आहे बघा जागा.
त्याला सांग कुठली नदी आहे आद्या.
पते इथं जागा आहे ना तू एक. हा इथं फार्म हाऊस बांधू येड्या, कसलं निसर्ग आहे बघ.
तू काय मला अंबानी समजतो काय रे?
ठीक आहे निखिल, अरे म्हणजे निखिलकडनं पैसे घे आणि मग हे बांध असं म्हणतोय मी.
हा मग निखिलकडनं पैसे घेतले तर ठीक आहे. निखिल तू दे पैसे.
निखिल निखिल निखिलकडून पैसे घे तू पहिले.
मी आद्याकडनं घेतो.
काय रे? हा कुणी तुम्ही दोघांपैकी कुणी पण द्या. काय रे?
फंडिंग कोण करत असेल मी जागा घ्यायला तयार आहे.
हा जागा घ्यायला काय मी पण घेईन जागा.
काय आद्याच करतो आपल्यात, कोण दुसरा करतो? अरे हात तो बघदा इथे येतात सगळे.
कुठं
केली असती ट्रेन आली असती ना तर काय इन्शुरन्स असतो माझ्या नावावर, तर फंडिंग तुमच्या नावावर केली.
गेला रे माणूस हो इथे.
ते क्रॉस करतायत तिकडं.
उडव एक, हे बघ उडव दगडाने एक बॉटलीला उडवतो.
बाटली बाटली नाही, बाटली नाही, बाटली.
पहिली. वा वा वा
ए बाटली बाटली एक बाटली बाटली ती बघ कशी उडवायची. असा दगड घ्यायचा.
बाटलीचं तुला महत्व माहिती आहे काय? खाल्या चल मोठी खाली
नको मला नाही माहिती.
बाटलीचं महत्व काय आहे सांग, सांग बाटलीचं महत्व.
बघ उडवली बघ, एका ह्याच्यात उडवली.
त्या बाटलीन तो पाणी पितो.
हा वा वा वा,
वा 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 वा,
आणि
हेच ऐकायचं
ज्ञान
तू काय
होतं.
होत आहे.
पितोस?
अपेक्षा हीच होती, अपेक्षा हीच होती ऐकायची
अच्छा
तू काय पितोस?
भावाकडनं.
स्वतः सोडून धरून मी काही पिन.
कसला भारी आहे जागा. नाही काठी तुटल्याचा आवाज आला. पैसा कोणाकडे नाही इथं पडायला, पैसा कोणाकडे नाही इथं पडायला.
आद्याला सोन्याची पेटी भेटली ना, वरनच उडी मारेल त्या पेटीवर.
हा डेंजर उडी मारल तो.
इझी म्हणजे तुटला तरी पाय तरी मारेल.
टाइम पण झालाय.
उरकू काय आम्ही उरलेला
हा वैभव उरकायचं म्हणतोय, घ्या त्याला.
बैल जो
वन काढून द्या साईडनी, बाकीचे मी घेतो.
लावणी लावायला बोलवा भावाला.
काय काम नाहीत बघा याला, नुसता ऑफिसला बसलेला असतो.
लावणी भात लावता येतो मला, भात झाल्या भात लावता येतो मला.
ऑफिस कुठे? घरातला ऑफिसला. मा भालेकरला पण येतो, गावातला भालेकर आहे म्हणजे काय समजतो काय?
नाही मला मला येतं, मला मी नाही बोलत नाही.
सांग कसा कसा असतो कुठला, कसा भात लावायचा,
काय बैलांची नाव आहे?
हा ते बघा बघ,
कसा लावता?
कसा असतो?
हा लावलाय ना, हा मोठा होतो थोडा, जरा थोडा मोठा असं काढायचा आणि असं खोवायचा.
हा हा असा
नाही नाही असं म्हणजे असं हाताने टाकायचं.
असा असा लावायचा अंगठ्यावर गाडी मी याला
येस. नाही मला अंगठ्यावर नाही लावता येत.
काढायचा आणि काय करायचं?
घुसवायचा.
आणि घुसवायचा.
रवायचा आबा, असा असा घुसवायचा म्हणतो, असा उभा.
उभा, त्याला उभायची सवय रे,
काढून मुळे बांधतात माहिती आहे ना ते काय बांधतात ते?
मूठ मूठ बांधतात, मूठ मूठ बांधतात,
त्याला अंगठ्याची सवय नाही.
मग आद्यालाच बोलवा.
<clears throat> मूठ बांधतात काढून मूठ बांधायची. आणि मग ते
आद्याला जमतंय मग.
हे बघ इथं दाढ, इथं इथं दाढ लावली नाही, आणि हे बाजूचे छोटे छोटे चोंडे नांगरून ठेवली नाही जरा.
चोंड्यात ना दुसऱ्या चोंड्यात न्यायचं.
नांगर, हा नांगर.
हा हा बघा नांगर.
आद्या घे चल खांद्यावर.
एका साईडला पत्त्या होता, एका साईडला निखिल होता.
<laughs> निखिल होता आणि पाठी आद्या चालवत होता.
हा
एवढं नांगरून घेतलंय आता.
हा बघा पुरं नांगरून घेतलंय.
का मला तिथं लावलं? आमच्यात ताकद आहे तेवढी.
ताकद आहे ना दो बघ ना कसले आहे बघ, ताकद बघा.
झेंडा आहे, पाट पाटचा मेंढा झेंडा आहे. ताकद बघा, हे बघा केवढा आहे.
जिमच्या इकडं काही वसूल काय आहे.
हे दोन हा ते जिम लावली आहे त्यासाठी. एवढे वर्ष आम्ही खाऊ पिऊ पुरं वर्षभर खायला घालतो आणि इथं मग पावसाळ्यात त्यांचा घामट्या काढतो इथं नांगर लावायला.
पण आम्ही चालत नाही बा. कातडवाडी जास्त चांगलं.
ॲटिट्यूड लय आहे पण यांना.
अरे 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 पडशील
आता पडला, आता पडला, पेटी पडली होती माझी.
याला मुस्काटला असतं.
पेटी.
पेटी हा भाव अजून गेम मध्येच आहे वाटतं.
भाव रात्रीची सवय आहे ना, रात्रीचा बडबडतो तो, पेटी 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 पेटी
हो पेटी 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 पेटी
अरे पत्त्या, तेव्हा कोण गेला ना तेव्हा काय बोलला असशील?
पेटी पेटी करतो. पेटी पडली.
पेटी पडली.
आजी
हा दुखायला लागतो रे, मोबाईल जड आहे. लेकिन तू छोटा आपलं हे घे, गोप्रो घे जरा आपल्याला, म्हणजे
बहीण बघते ना देते काय ना.
गोप्रो भाव गोप्रो घ्यायला आद्या पैसे दे रे फंडिंग साठी, लगेच गोप्रो घेऊया आपण.
कसं हा हात दुखतो रे, हा जड आहे मोबाईल. माझ्या एक महिनाभर परत गायब होईल.
एक काम कर,
<laughs> भाऊ लगेच ओट्या मारायला सुरुवात करतो.
म्हणजे व्हिडिओ मधून एक महिनाभर गायब गायब होईल.
ओट्या मारले की लगेच पैसा येतो की भाव लगेच आमच्या रोडवर टाकतो.
मेशीची काठी घे आणि त्याला बांध.
कशी आद्या उडवशील आद्या बोल ना.
नाचलास का कुठे?
नाच नाच गवतासारखा तू टी शर्ट घातलायस तो एकदम.
हा बोला. हा, दिसायला नको रे.
गिली सूट आहे भावाचा, भावाचा गिली सूट आहे तो.
गिली सूट बघ कसला आहे, बघ चालतो बघ कसला.
अरे लोक पाठी लागले की गावात लपायला वर रे.
हा सोडणार काय, सोडणार काय
पाठी कशाला लागतात मग त्यांना काय करायचं नाही बाबा पाठी लागायला.
अरे
हा बघा
काय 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 पाठी लागतात ते?
तुमच्याबरोबर तुमच्यावर विश्वास नाही, तुम्ही काहीतरी चोरणार काय
भाव पिशवी घेऊन चाललाय.
पाठी काय लागतात?
हे पलतायत तर पाठी का लागतात रे आद्या?
एवढ्या पाठी अरे लढा जरा आणि जरा थांबले असते रेल्वे.
अरे हो रे, झूम
रेल्वे
ट्रेन दाखव, ट्रेन दाखव निखिल, ट्रेन दाखव.
कर झूम कर झूम कर निखिल.
थांबा, रेल ट्रेन आली, ट्रेन आली, मालगाडी आली, मालगाडी. दिसत आहे की माहित नाही तुम्हाला. एकदम स्लोली स्लोली जाते आहे.
खेकडा पकडतोय भाऊ. हे खेकडा बघ, पकडण्याची टेक्निक टेक्निक बघ ना. लोक पाण्यात जाऊन पकडतात पाण्याच्या वरती. ए हा शाबाश भाई, मैं इसको पावर बोलते, इसको पावर बोलते.
बघ,
काळा आहे ना रे?
कालाच आहे हा बघ.
काळा नाही तो,
मग
अरे चावतोय.
वेगळा बोलता.
मग कोणता आहे हा?
काळा नाही तो, त्याचा आंगडा बघ एक, काळा खेकडा नाही तो.
मग कुठला आहे?
फिमेल आहे.
अरे तो एक आंगडा वेगळ्या कलरचा असतो ना त्यातला आहे. एक आंगडा वेगळ्या कलरचा असतो ना त्यातला आहे.
आद्या धर, आद्या धर. मोबाईल वर ठेव बोलतोय भावाच्या अवकात बघ.
मोबाईल नवीन घेतला दादा तू.
नाजूक आहे हे बघ, हे वंदे मातरम.
हे हो अरे हा वंदे मातरम. अरे वंदे मातरम, वंदे भारत. ए वंदे भारत बघा ट्रेन. ए वंदे मातरम आधीची ट्रेन वंदे मातरम. जबरदस्त रे.
या बरं नाशिक जरा सिनेमॅटिक दाखवते.
फुलं बिलं बघ.
ऑइल लॉट
वा,
सिनेमॅटिक रे.
ये तो टट्टी है.
आता परत एक घातला जर्किंग घातला.
आता त्याला गरम होत नाही,
संध्याकाळ झाली ना, आता तो स्वतः गरम झाला.
आता तापाला झाला.
अरे हो
हे पा झाडात पण पाणी साठलं आहे बघ इथं मस्तपैकी. काय लावा निखिल, पिशवीत काय ठेवलास तू ह्या?
पिशवीत आद्याचं सामान आहे.
हम्म हे बघा नजारा बघा कसला भारी आहे. पाऊस काय पडला नाही पण बरेच दिवस ना निखिल. पाऊस का हो, म्हणून निखिल म्हणून निखिलला डबल काम करायला लागतंय, नाही तर जूनमध्ये निखिल सगळ्यात फ्री माणूस असतो एकदम.
दहा दिवस झाली पाऊस नाही, दहा दिवस भुरभुर येतो फक्त.
पाऊस थांबला म्हणून निखिलच्या लिलीत पाणी घालायला जायला लागतं त्याला संध्याकाळचं मोटर चालू करायला. नाही निखिल?
नाहीतर काय, आपण दुपारी फिरला आला असता मग इकडे.
मग
पात्या कुठे गेला? कोणाला बोलतोय?
पत्या त्या हिच्याशी बोलतोय, ती माहित आहे ना ती वाली, ती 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 प ती दुसरी वाली नाही, तिसरी वाली आहे ती.
हा ती वाली.
तिचा फोन आलाय. <laughs> तिसरी वालीचा फोन आलाय कारण तिला चौथी वालीचा कळालाय विषय.
आणि ती बोलते पाचवी वाली पण आहे.
हो भाव एकदम आहे, जॉली आदमी आहे एकदम.
कोमात आहे आता, कोमात जाणार आहे तो थोड्या दिवसात.
कोमा जातात त्याला आता गॅस आहे सध्या, तो टेन्शन आले सर त्याचा.
टेन्शन आलंय.
इकडच्या तिकडं एकीमेकीला सगळ्यांचं कळालंय. काय निखिल?
हो कळालंय त्याला, पण ते टेन्शन देतात आता भावाला.
भाष्य बघा
बादशाह एकच आहे हा बादशाह आमचा. तो तो लांब राहिला आहे त्याला कोणतरी
घेऊन जाल कोण जायला इकडं नाही कोण, इकडे सेफ एरिया आहे.
गिरा गिरा.
हो ना, तर गायब व्हायचं, घरातले स्वतः लावायचे.
हो.
अरे इथंच होता.
काय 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 रे,
कोणाला धरूया?
वाह, फोर के थर्टी एफ एस ला मस्त वाटते व्हिडिओ.
काय धरूया काय?
निखिल बघ कसला छावा वाटतोय.
मग करत येड्या.
इनवायलेट आहे सांगतो लवड्या, इनवायलेट
चल होते ना, हे बघा, हे दोन बघा.
हे दोन कार्टी बघा.
सांगतो.
माझ्याकडनं लागते
हम्म. फोटो काढूया यांचा.
तर नव्वद अठ्ठावीस seven double five four seven
इनवायलेट
number चुकीचा आहे तो आणि
हा, मराठी कळत नाही त्याला.
काय टाक.
म्हणतो इनव्हॅलिड नंबर आहे.
<laughs> अरे त्याला मराठी कळत नाही, इंग्लिश मध्ये सांग.
सत्तेचाळीस.
हा
नव्वद अठ्ठावीस सत्तेचाळीस पंचावन्न.
हॅलो सांग जरा. हे हळू सांग.
अरे त्याच्या हातात चालत नाही येडा, थरथरतो माहितीये ना.
हा असं का बोलतो तुला आद्या?
थरथर
जर आन्सर दे ना भाई उसको.
तो बघ.
बंद आहे मग बोल.
भाऊ तोच स्वतः बंद झालाय तिकडं. तू पैसे डुबले तुझे.
हे जाऊया का आता ट्रॅक करत तिकडं?
ट्रॅकिंग
तिकडं तिकडं धबधबा.
हे तो जवळ वाटतंय तुला ट्रॅकिंग.
आता गेलास तर रात्र होईल.
हा
रात्र पोचायला रात्र होईल, यायला सकाळ होईल.
इकडे इकडे ट्रेन कुठे जाते? काय रे, इकडे ट्रेन
हा
आरामात
एवढा नको करू रे.
कुठल्या कुठे जाते?
इकडे बेंगलुरू,
बोलायला गेलं तर
हे काय मध्ये एरिया रत्नागिरी बित्नागिरी आणि इकडे
दुबई वगैरे, मलेशिया.
इकडं मल मलयालम मलयालम
इकडं मलेशिया लागतो.
हे काय मला नाही माहिती इकडे कुठे काय ते रे.
अरे हा इकडं खेड
मुंबई.
हे मुंबई साईडला ना, आणि इकडे हा सिंधुदुर्ग.
साईडला, आपले खेड साईडला ही. हा इकडनं हे सिंधुदुर्ग. हा गोवळकोट चिपळूण इकडं आला पत्त्या. मग हिशोब लाव ना तू.
हा
मेले येडच राहिलं.
हा खेड साईडला ना,
हा खेड.
ना भावाला तिकडे हे पाहिजे, मलेशिया इकडे आणि तिकडे बेंगलुरू असं पाहिजे.
हम्म करू आपण
नवीन ट्रॅक.
इथनं टाकूया बा इथनं.
पुढच्या नेक्स्ट.
तिथं थांबल काय ट्रेन?
आणि इकडं
बेंगलुरू जाते ट्रेन इकडे.
हात दाखव असा,
इथं थांबल काय?
इथं नाही थांबणार इकडे
हात दाखव आणि आत.
स्पायडरमॅन सारखा लगेच असं करायचं तो.
काहीतरी याला तोडायला लागणार ना इथं सिग्नल वगैरे कुठलं तरी असं ना, रेड करायला लागणार.
हम्म नाही, आतमध्ये कोणाला तरी हे करायला लागेल.
लावड्या ते ते ह्याच्यात बॉगड्यात इथं पुढे कॅमेरा आहे
कुठं
हम्म
समोरच लावल्या सेंटरला.
चला जाऊया इथनं कुठे दुसरीकडे जाऊया.
खालती भाषा
अरे लय लांब कॅमेरा आहे
एक फोटो काढला पाहिजे चांगला.
मग ना ट्रॅकवर बसलेल्या.
कोण हल ट्रॅकवर बसलेला नाही इथं लावू आणि तिथं पुढं कुठं तरी मोबाईल ठेवून असं काढायला हवाय चांगला.
मग पाण्यात उडी मारलेले. एक दगडावर तिकडे बसणार, एक असं बसणार, एक असं बसणार.
हा हा
बसूनच काढूया, उभ्यान काय मजा नाही ना, कारण आपण वाईब मध्ये आलोय ना ते.
मी माझी माझी पोत चांगली आहे.
तो तो पोच बघ त्याची. <laughs> तीन महिने वाटतायत. आली मस्त पैकी.
हा धावतोय
हा बघा रामसूम चालला, रामसूम चाललाय भाव. हे बघा
इथं उरली काय रे?
चालला चालला चालला. केस म्हणजे एकदम फुल हिरो शाहरुख खान.
काय रे
हा सुसाट चाललाय.
ब्रेक दाबायचा बघतोय पण ब्रेक बसत नाही त्याच्या.
ब्रेक फेल झाले त्याचे, ब्रेक पॅड नवीन नाही टाकलं त्यांनी.
जा बदलून आण जा.
खरे ब्रेक पॅड नवीन नाही टाकला त्यांनी.
तो बघितला का पाटणा धावत आला तो ब्रेक दाबायला.
हो हे ब्रेक लाव, ब्रेक लाव.
Two thousand years later.
चला झालंय आता आमचा टाइमपास करून.
हा तर आद्या बरेच दिवसांनी आलाय
आम्ही निघालाय म्हणून जरा मजा आली.
हा
एकदम, म्हणून जरा मजा वाटली.
आणि आम्ही मासे पण लावले होते पण काय भेटले ना.
आणि निखिलनी निखिलनी जरा नायरी लावलं आणि त्यामुळे वाटतं नाही भेटले.
हा त्यामुळे म्हणजे आल्या
आधी आला म्हणून नाही
तुम्हाला हा हा
आल्या त्याने नटी लावली, त्यामुळे जाऊ दे आता, काय भेटले नाही भेटले.
चला सोडलेला तो बारका होता.
एक खेकडा भेटला होता तो पण सोडलेला, एवढाच होता छोटा. आणि
आणि जर तुम्हाला अशा व्हिडिओ जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
तर लाईक करा
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा. मच्छरलाही चावतात इथं.
आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
मच्छर चावतात.
आणि भाव आला आपला आज, हा, दाखवा
त्याला दाखव, हे बघ रे.
हा, ए तू पण सांग.
जरा मुकडा दाखवा भावाचा,
हा बघा,
लाईक करा,
भावाचा मुकडा दाखवा. हा बघा.
हा बघा,
फॉलो करा. चला, बाय बाय.
चला बाय आणि गुड ना काय मजेत राहा. <laughs> तुम्ही मजेत राहाल तेव्हा आम्ही मजेत राहाल. नमस्कार, आताच झालंय बघा काय. नमस्कार.
हे बा पडशील.
परत का नमस्कार?
हा असतोय भोसरीचा.
अरे चाललोय आपण.
अरे मग आम्ही निघालो आता.
हम्म लगेच चला मित्रांनो.
चालेल, आता वेळ झाले, संध्याकाळी झाले.